हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळे बरे असाल. सो संडे आहे. संडे बोललं तर तुम्हाला आता एवढे ब्लॉग्स मे बी तुम्ही बघितलं असाल सगळ्यांनी. तर बिझीच असतो आमचा संडे, म्हणजे फ्री कधीच नसतो. काही ना काहीतरी आमची जी इम्पॉर्टंट कामं आहेत ते करायला आम्ही जर बाहेर निघतो तर डायरेक्ट संध्याकाळवर किंवा रात्रीच घरी जातो. सो आज पण तसंच आम्ही बाहेर पडलो आहे आणि आज स्पेशली आम्ही मंदिर बघण्यासाठी बाहेर पडलो आहे. तुम्हाला माहिती असेल, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही मंदिर बघायला गेलो, सिलेक्ट झालं, पूर्ण पेमेंट पण झालं, बट छोटं झालं ते मंदिर. आम्ही साईज सांगितलं होतं, तरीही त्यांचे म्हणजे लोकेशचे जे बॉस आहेत त्यांनी मोठे देव घेतले आहेत आणि मंदिर आता छोटा झाला आहे. तर त्याच्यासाठीच चाललो आहे आम्ही की तो छोटा मंदिर आता चेंज करायचा आहे आम्हाला आणि त्याच्या जागी मोठा मंदिर घ्यायचा आहे. Let's see आता तो दुकानवाला करेल पण की नाही करेल, because त्याला खूप कन्व्हिन्स करावं लागणार, because already complete payment केलं आहे आणि त्याच्याकडे आम्हाला हवं तसं जर मंदिर नाही मिळालं तर आम्हाला दुसरीकडून घ्यावं लागणार. मग I don't know तो कन्व्हिन्स होईल की नाही होईल, बट येस आम्ही आमचे हंड्रेड पर्सेंट देणार आणि जे आमचं काम आहे ते करणारच आहे. मी जस्ट प्रे करते जास्त टाईम नको लागून देत, कारण की पुढे पण बरीच कामं आहेत. काय काय आहे तुम्हाला नक्की सांगणार, तुम्ही सोबतच राहा, कुठेही जाऊ नका.
आली ॲक्च्युली ते माहीत आहे का कसं झोपलो होतो मी. खूप जास्त पेन होतंय आणि मला इरिटेशन पण होतंय, मला बघायला वगैरे होत नाहीये प्रॉपर.
तुला कधी काय
म्हणजे असं मान मूव्ह करायला होत नाही, मुवमेंट नाही होत आहे.
मुवमेंट नाही होते, बघायला नाही होतं काय असतं, म्हणजे तुला बोलायचं काय आहे? ह्याला दर वीक मध्ये काही ना काहीतरी होतं. ठीक आहे
दाखव इथे जरा. काय ॲक्च्युली इतकं देवाने व्यवस्थित बनवलंय ना, मला घडवलंय, तर काय मी जेवढं खूपसूरत असणार तर मला काय ना काय नजर लागत राहते. तिला बोलतो एव्हरी सॅटर्डे माझा नजर काढत जा किंवा मंगळवारी, पण ही काढत काय नाही, तर ते केलं पाहिजे, म्हणजे काय मला होणार नाही म्हणून.
ठीक आहे. आता मी मम्मीकडे जाते आहे पहिलं, because माझ्याकडे खूप झाडं झाली आहेत आणि माझं जे मनी प्लांट आहे ना लिटरली ते ओव्हरफ्लो होत आहे, तर थोडंसं कट करून मी मम्मीकडे घरी देते त्यांना लावायला.
बहादूरजी
सो आता आपण डायरेक्ट मम्मीकडे पहिलं भेटू आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ. आहे मी मम्मीकडे. ॲक्च्युली काय झालं, हाफ अन आवर आधी मी मम्मीला फोन केला होता की स्वराला सांगायला की खाली आहे म्हणून. मी हे झाडं घेतली आहे, ते ॲक्च्युली आम्हाला ग्लासमध्ये टाकायचं आहे आणि ते खूप मोठे होतात, तर ते घेण्यासाठी मी तिला खाली बोलवलेलं आणि अर्धा तास झाला तरी मी आली नाही आणि मी विसरून गेली की ती खाली बिचारी उभी आहे. तर फोन करून स्वरा तर मला ऑलरेडी खूप ओरडली आहे. आता बघूया तिचं रिॲक्शन कसं असेल. मला ती हसणारच आहे, ती मला तर काय बोलणार नाही, बट बिचारी उन्हामध्ये उभी होती. काय झालं?
शुगडू शुगडू,
हा आमचा अन्मय लोकेशला बघून एकदम रडायला चालू करतो. काय झालं? काय ये ये
हे बघ प्लांट आणले, बघ प्लांट, प्लांट आणलाय प्लांट.
त्याला माहिती नाही लोकेशची काय प्रॉब्लेम आहे.
कोण आहे? नाही रडायचं, काय रडतो फालतू मध्ये,
त्याच्या मम्मीला बघून तो एकदम हसायला चालू केलाय त्यांनी. तू का रडला?
उगाच रडतो.
ए अन्मय, काय रडतो?
बघा कसं शांत झालाय,
फालतू मध्ये रडतो.
हसतोय तो आता.
दा तू दादाला सांग दाढी काढायला, विषय संपव जा.
आधी तर बरोबर हसायचा.
नाही नाही, आता दाढी नको बोल.
तूने डराया उसको.
हायफाय दे, हायफाय, हायफाय दे, हायफाय, हायफाय दे. हे बघ हायफाय, हे बघ हायफाय देते बघ.
दे असं मा दे.
हायफाय दे, तू दे, दे लवकर दे.
तो हात पण बाजूला करतोय,
बोलतो माझे व्हिडिओ शूटिंग काढताय.
म्हणजे त्याला हसायचं पण नाहीये तुला बघून.
हायफाय दे, हायफाय. टाटा, हायफाय दे.
आणि तू जाना बाबू आहे ना दे.
ये ये
मला माहिती नाही हा, हा मला माहिती ऍक्च्युली तो का घाबरतो अन्मय,
टेप दे, टेप, टेप आहे
because हा ना मध्ये मध्ये थोडासा त्याला डोळे वगैरे दाखवतो.
नाही करत तो, जब रोता तब करतो.
चुप,
कुठले पण दे, कुठले
काय तू करत नाही हा?
नाही करत मी करत. ठीक आहे. आधी तो माझ्या कुस कुसकासारखं वागला, त्यानंतर मी केलं.
म्हणजे अन्मय त्याच्याबरोबर कुसक्यासारखा वागला म्हणून तो पण कुसक्यासारखा वागला आणि आता अन्मय त्याच्याकडे जात नाही. काही हरकत नाही. आता आपण फटाफट ते जे छोटे छोटे प्लांट चालले ते ग्लासमध्ये टाकूया, झाडं लावून म्हणजे पूर्ण ग्रीन करायचं. आणि एवढूसं पण झाड मनी प्लांटचं लावलं ना ते एकदम मोठं होऊन जातं, म्हणजे पूर्ण बाल्कनी भरेल तेवढं तरी मोठं होऊन जातं. सो आज आम्ही लावतोय, let's see ते पुढे जाऊन कसं वाढतंय. इकडचं वाइंड अप झाल्यावर मग आपण जसं मी तुम्हाला सांगितलं मंदिर बघायला जाणार आहे आणि नंतर पुढची पण कामं करणार आहे, ते फटाफट करणार आहे, करून घेऊया. म्हणजे हे होऊन देत. हा काहीतरी मेजर घेतोय, कसला तरी मेजर घेतोय, because आम्हाला ना स्वराचे बुक्स वगैरे ठेवायला असं शेल्फ टाईप बनवायचं होतं, तर तेच तो करतोय. किती मोठं असेल हे? एवढ्या जागेमध्ये येईल तेवढं आहे काय?
नाही होणार फिट नाही होणार, असं बाहेर येणार.
किती बाहेर येईल? ह्या साईडला राहील?
झुला आहे थोडं.
किती बाहेर येईल? अच्छा एवढं बाहेर येईल. मम्मीला विचार, म्हणजे ती कम्फर्ट, म्हणजे खूप सामान राहील ना रे आपलं.
काय विचारू? अरे पण जागाच नाहीये.
मम्मीला विचार ती कम्फर्टेबल आहे का म्हणजे ठेवण्यासाठी, असं असं बोलते.
नाही होणार इथे, इतकं बाहेर येणार ते. विचारतो पण मला माहिती आहे ना ते बाहेर येणार आहे आणि काय नाही होणार ते.
निघालोय आता, आता मम्मीकडून आम्ही बाईक काढतोय, तो बाईकचीच वेट करते. दुपारचं बाहेर पडणं म्हणजे ऊन, आणि मला लिटरली ऊन आणि ते पोल्युशन बघून आहे ना चिडचिड होते. आला बाईक घेऊन.
गाड़ी गंदा है बोल रहे थे, मैं देखा फोटो खींचा दिखा था,
आज वॉचमॅन बसले आहेत ना ते
बहुत गंदा था गाड़ी.
मे बी तुम्हाला दिसत नसतील, बट ती आमची गाडी धुतात, तर त्याच्याशीच ते डिस्कशन करतोय तो. गाडी तर काहीतरी नीट वॉश केली नव्हती त्याच्याबद्दल. सो आम्ही आता निघालो आहे. आता आपण डायरेक्ट, आता खरंच आपण डायरेक्ट तिथेच भेटू, because pollution आणि हवेमुळे मी तर व्हिडिओ नाही काढू शकत आहे. सो आता आपण डायरेक्ट तिथेच भेटू.
पोचलोय आम्ही, पोचलो तर आहे, बट दुकान थोडस मिळालं I think आम्हाला. दुकान ऍक्च्युली आम्ही विसरलेलो कोणतं आहे ते. सो पोचलो आम्ही. I don't know आता हे काका काय बोलणार आहेत आम्हाला. तुम्हाला हे मंदिर दिसतंय छोटंसं, हे आमचं मंदिर होतं, हे मंदिर होतं आमचं. आणि आता ती साईज कमी जास्त झाली आहे. तर बघूया काका काय बोलतायत. त्यांनी तर आधीच आम्हाला बघून हसले ते पहिले, because आम्ही त्यांना कॉल केला होता काल की अशाला असं आहे म्हणून, आणि अं, आम्हाला मे बी मोठी साईज लागणार आहे, मे बी नाही कन्फर्मच आहे, मोठी साईज लागणार आहे, तर तुम्ही काय करणार आहात त्याच्यासाठी. तर ते आम्हाला आधीच बघून हसले. मंदिर त्यांनी रेडी करून ठेवलं मस्त एकदम. आता बघूया आम्हाला दुसरं काय आवडते, आवडतं पण आहे की नाही आवडत आहे, आणि अकॉर्डिंगली मग आम्ही कॉल घेऊ. लोकेशची कन्व्हिन्सिंग पॉवर थोडी जास्त चांगली आहे आणि I hope तो कन्व्हिन्स करेल, because एकदम लॉजिकल बोलतो, मस्त बोलतो की समोरच्याला ते पटलं पाहिजे. I hope ह्याला पण तो कन्व्हिन्स करू शकतो, because दुकानवाले एकदा पूर्ण पेमेंट झाले आणि जर ते त्यांना परत द्याय रिटर्न हे करायचं असेल तर थोडेसे जास्तच चिडचिड करतात किंवा थोडंसं हे करतात. I hope काका थोडेसे अं, समजदार असतील आणि आमचं जे काही काम आहे ते होईल आणि त्यांच्याकडेच बेटर ऑप्शन मिळालं तर बेस्ट होऊन जाईल. म्हणजे काय रिफंडचा पण प्रॉब्लेम नाही होणार आणि कसलाच प्रॉब्लेम नाही होणार. I hope सगळं ठीक, म्हणजे जसं हवंय तसं होऊन जाईल. सो आम्ही आता दुसऱ्या दुकानात आलो आहे, because अंकलकडे जी डिझाईन आम्हाला हवी आहे ती नाही मिळाली आहे, बट ते बोललेत मे की ते रिफंड करतील मे बी आमचे पैसे, म्हणून आम्ही दुसरीकडे बघायला आलो आहे. जे हवं आहे ते जर इथे मिळालं तर त्यांच्याकडून रिफंड घेऊन आम्ही दुसरीकडे बघणार आहे. इथे ना लोक थोडंसं, ते अंकलच मला थोडेसे बरे वाटले, कारण की ते ना थोडेसे रिस्पेक्टफुल वे मध्ये बात करतात. बाकीच्या लोकांना थोडा सेन्स नाही आहे बात करायचं कोणाशी, म्हणजे कसं स्पेशली कस्टमर्स लोकांशी कसं बोलायचं एवढा सेन्स नाही आहे लोकांना बात करायचं. म्हणून मी गेलो तर आम्ही डायरेक्ट पहिला त्यांच्याकडेच गेलो, पण काय आता आपल्याला ऑप्शन नाही आहे आणि आपल्याला आजच हवंय, आजच घ्यायचं आहे लिटरली, कारण की उद्या पूजा आहे. तर परत त्याच्याकडेच चाललोय, ज्यांनी पहिलं जिथे गेलेलो आम्ही त्याच्याकडेच चाललोय आता. आणि मला तो माणूस अजिबात आवडत नाही, टोकतो तो माणूस. हे मंदिर दिसतंय तुम्हाला, पहिलं असं आसनसारखं आहे, ते आम्ही विचार करतोय, कारण की ते, अ, त्यांचे, अ, ह्याचा जो बॉस आहे त्यांनी, अ, सांगितलंय की असं आसनसारखं बघायला.
सो आम्ही आता हा वाला बघतोय. मी त्यांना सजेस्ट केलं की आपण आसन सारखं घेऊया मंदिर, प्रॉपर मंदिर मंदिर नको, because office आहे, ऑफिसमध्ये आसन सारखं जरा चांगलं वाटेल, because त्यांचं जे इंटिरियर आहे त्या हिशोबाने. तेव्हा डिनाय केलं, बट आता जेव्हा फ्रेम एवढी मोठी, इतकी मोठी आणली आहे ना फ्रेम त्यांनी, की त्या छोट्या मंदिरामध्ये त्यांचा एक एक साईड पण नाही बसणार, एवढी मोठी आणली आहे. आणि आता त्यांना आसनवाला हवं आहे. तर पूर्ण कॉन्सेप्ट चेंज, सगळं चेंज, दुकान चेंज, मंदिर चेंज, सगळं चेंज. आता डबल ट्रिपल काम आता वाढवून ठेवलं. आता बघूया ते कसं होतंय, बजेट कसा होतोय. कसं बजेटचा तर प्रश्न नाही आहे, बट येस, उगाच डबल खेप होते. ते एवढं सुंदर बनवून झालं होतं ऑलरेडी, पण अं, ठीक आहे, जाऊन दे, आता बघूया. सो जसं तुम्हाला मी सांगितलेलं, इथे अं, आम्ही एका दुकानात, जिथे मी तुम्हाला पहिलं मंदिर दाखवलं ना, तिथे थांबलो होतो. फर्स्ट दुकानच आहे या लाईनमधलं ते. आणि ॲज युजल तर माणसाला जराही पद्धत नाही बोलायची. कस्टमर येतं, त्याला कसं रिस्पेक्ट करायचं माहिती नाही. मी आधीच त्याला बोललेली, आतमध्ये जाऊ नको विचारायला, because त्याला शिस्त नाही आहे. बेटर आहे आपण दुसरीकडे एक्सप्लोर करू आणि तिकडे बघू. तेच झालं, त्यांनी काय नीट वाटत रिस्पॉन्स त्याला माहिती नाही, तर आम्ही तर तिथून निघालो. आणि मी तर त्याला सुनवलं पण, म्हणजे रिस्पेक्ट असलं पाहिजे, कस्टमर असून दे, कोणी असून दे ना. तू टाइमपास करायला बसला ना आम्ही टाइमपास करायला आलो की आमच्याकडे एवढा टाइम आहे तुझ्या दुकानात आलो, असं नाही आहे. पण अं, काय काय काहींचं मेंटॅलिटी आणि त्यांना असं वाटतं तर ते काय वेगळे आहेत म्हणून असं त्यांना मे बी त्यांना फिलिंग येत असेल. आम्ही तर तिथून निघालो, आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलो आहे. एक दिसलंय आता सेम जसं हवंय तसं. चालू आहे बोलणं, साईज वगैरे सगळं चेक करतायत. I just hope यार होऊन जाऊन दे. म्हणजे खरंच टाइम, पेशन्स माणसांना ना थोडं समजलं पाहिजे यार. म्हणजे कोणतरी टाइम लावत आहे, आपले पेशन्स लावतायत बोलायला, लोकांशी बार्गेनिंग करायला किंवा काही थोडं तरी असलं पाहिजे. नाही, साईज बरोबर नाही आहे. चला निघतोय, because time waste नाही करायचा. आज काही करून फिनिश करायचंय. नाही, इथे पण नाही झालं. आता ह्याच लाईनीमध्ये आहेत अजून तीन चार दुकान, तिकडे चेक करूया आता आपण. अ, एका शॉपमध्ये आलोय आम्ही. तिथे ना सगळे म्हणजे आपण जे मंदिर पूर्ण बनवतो ना, त्याचे रॉ पार्ट मिळतात, म्हणजे वेगळे वेगळे पार्ट मिळतात, ते अटॅच करूनच बाकीचे लोक बनवतात. तर आता आम्ही तोच विचार करतोय की असं आम्ही स्वतःच रॉ पार्ट्स घेऊ आणि एकत्र बनवू. I hope ते बनेल, नाही बनेल माहिती नाही. आणि ह्याच्याकडे ती साईज अवेलेबल असेल नसेल ते पण नाही माहिती. बघूया आता आपण. मी तुम्हाला दाखवते कसे असतात ते एक्झॅक्टली रॉ पार्ट्स.
हे दिसतंय फ्रेम आहेत, हे बॅक बॅकला जे असतं ते आहे, इथे पाय आहेत जे म्हणजे मंदिराला लावतात ते, असं वेगळं वेगळं सगळं मिळतं. आता हे सगळं अटॅच करून आम्हाला प्लॅन चालू आहे की असं जर काय होत असेल तर करूया म्हणून.
रेडीमेड सिंहासन मिल जाते.
आता एका दुकानामध्ये आम्ही आलो आहे, म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं सगळं रॉ घेऊन आता सगळं बघ करावं लागणार आम्हाला,
चलो मैं बता दूँ आपको एक बार वापस से।
अरे मैं मैं समझ गया सिंहासन चाहिए बराबर बन रहा, मगर मुझे जो है ना टाइम
तेच चालू आहे. Let's see. तेच तेच म्हणजे हा आता करतोय, मी तुम्हाला दाखवते काय आम्ही एक्झॅक्टली करणार आहे ना ते दाखवतो तुम्हाला आम्ही.
पकड़े सासू का ये लगड़ा ये कारवीन है, ये पूरा सिंहासन बन गया एक हल्का पेंट मार के एक नंबर हो जाएगा, सारी उम्र के लिए रहेगा ये.
हे भगवान, प्रत्येक दुकानात जातोय, प्रत्येक दुकानात मिळतंय काय नाही काय नाही, प्रत्येक दुकानामधून आम्ही असंच खाली बाहेर येत आहे.
आदमी को मन जिंदा का बनाने
अरे तुम जिंदा रहो या ना रहो, ये रहेगा.
अंकल खूप मोठे मोठे शब्द बोलतायत, त्यांना माहिती आहे आता आम्हाला गरज आहे आणि गरज असल्यावर माणूस
देना बड़ा हो गया
जल्दी बताओ यार, मैं
म्हणजे ते समजूनच जातं, समोरचे जे विकतात त्यांना समजूनच जातं की आता ह्या माणसाला गरज आहे, मग ते आपलं काहीही बोलू शकतात आता.
पैसा क्या
हाँ चलो ठीक,
बराबर करेक्ट, हाँ बराबर है, बराबर है।
ये लग गया यहाँ तक। और दो दो खंबे ले आइयो छोटे छोटे से, इतने बड़े बड़े ज़्यादा नहीं लगाइयो।
यहाँ पर दो, हाँ
और चार पेड़ ले आइयो, चार पेड़ ठोकूंगा।
हाँ, और यहाँ पर वो किधर लगा वो है आपके पास?
आणि खाली पाय,
अरे यार मैं कटिंग करके लगाऊंगा, सब कुछ तैयार करूंगा तुरंत।
अच्छा ये कर दोगे आप?
अरे मैं तुरंत करके दे रहा तुम्हें, तुम टेंशन ले रहे हो। ये वाला होगा,
मी काय बोलते,
ये ये बनेगा, यहाँ तक बनेगा, ये
डिझाईन करून दाखवत आहे ते कसं आता कटिंग करून लावणार आहे ते पूर्ण.
बराबर बराबर है,
पूरा पूरा इसके लेवल आओगा, से फ्रेश हो जाएगा।
हाँ समझ गया समझ गया।
बोलो ये बड़ा है,
हाँ करो
सो आता आम्ही ह्या अंकलकडून बनवून घेतोय.
हमने सोच रहा था
ये नौ मिलेगा आपको, ऐसे ज़्यादा का
त्यांना आता अ, जे जे त्यांच्याकडे अवेलेबल आहे त्याच्याने ते बनवणार, because raw आहे यांच्याकडे सगळं.
ये ये
आता काही डिझाईन आम्हाला पण हवे तर अकॉर्डिंगली आम्ही आता बाजूच्या शॉपमधून सगळं रॉ घेऊन त्यांना सगळं करून देणार मस्त एकदम.
ये कपड़ा थोड़ा ही है, ये कन्नी है, ये डिजाइन बन गया एक किस्म का तुम्हारा, तू टेंशन ले रहे हो, इसे डिजाइन बनवाना बनवाना पड़ेगा।
आणि मला माहिती आहे हे खूप छान दिसणार आहे. जेवढं रेडीमेड घेऊन चांगलं नाही वाटणार, बट येस हे फायनल जे लुक असेल ना मी तुम्हाला नक्की दाखवेन.
अरे तुम्हें फ्लैट की जरूरत क्या है, तुम्हें कुछ लगाने की जरूरत नहीं है इसको।
तुम्ही खरंच बघा तो फायनल लुक, because माझ्या मम्मीच्या घरी पण आम्ही असंच घेतलेलं, आम्ही वेगळं वेगळं असं जॉईन करून घेतलेलं.
ये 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 नीचे रखूंगा ऐसे, स्लोपिंग दिखेगा नीचे, ये ना सफा हो जाएगा, फिनिश हो जाएगा ये।
मी कधीच अ, आ- ह्याच व्हिडिओमध्ये जेव्हा मी घरी जाते ना तेव्हा त्या व्हिडिओमध्ये बघा मम्मीचं मंदिर दिसेल, छोटंच आहे बट इतकं मस्त आहे ना ते, आणि समोरून तर खूप क्लास वाटतं ते. तुम्ही बघा नक्की ते.